Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण. संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणातला मारेकरी सुदर्शन घुले यांनी पोलिसात जबाब दिला, न्यायालयात जबाब दिला, कबूल केलं, होय मीच मारलं संतोष देशमुखला. होय मी बोलतोय <laughs> सुदर्शन घुले. 9 डिसेंबर 2024 रोजी मी, कृष्ण आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे असे एकत्र येऊन सरपंचाला उचलायचा प्लॅन केला. <laughs> त्यासाठी धारूर येथे जाऊन महेश केदार, जयराम चाटे यांना मदतीसाठी आम्ही घेऊन आलो. कृष्णाने एक स्विफ्ट गाडी भाड्याने आणली. मी, कृष्णा, प्रतीक, सुधीर यांना सांगितले की वाल्मिकांनाचा निरोप आहे, वाल्मिकांनाचा निरोप आहे. आपल्याला जर कोणी आडवा येत असेल तर आपली दहशत कमी होईल, आपल्याला कोण विचारणार नाही, आपल्याला कोण पैसे देणार नाही. त्यामुळं आपल्याला सरपंचाला धडा शिकवायचाच आहे. त्यानंतर मी कृष्णाला म्हणालो, तू हे जयराम व महेशला सांग, दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास आम्ही गंगा माऊली साखर कारखाना येथून केज बीड रस्त्यावर येऊन थांबलो. <laughs> मी, प्रतीक घुले व सुधीर सांगळे यास माझ्या स्कॉर्पिओने टोल नाक्यावर जाऊन सरपंचाची गाडी येताना दिसल्यावर मी, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार असे कृष्णाने आणलेल्या स्विफ्ट मध्ये बसून सरपंच येण्याची वाट पाहत रस्त्यावर थांबलो. <laughs> त्यावेळी कृष्णाने जयराम व महेश यास वाल्मिक अण्णाचा सरपंचाला धडा शिकवायचा निरोप सांगितला. सरपंचाची इंडिको कार येताना दिसताच मी स्विफ्ट गाडी त्याच्या इंडिकोच्या पाठीमागे घेतली. तेथून जवळच मी स्विफ्ट गाडी त्याच्या इंडिकोच्या पाठीमागे घेतली आणि तिथून जवळच असलेल्या उमरी टोल नाक्यावर सरपंचाची गाडी पोहोचल्यावर प्रतीक घुले याने तो चालवत असलेली स्कॉर्पिओ सरपंचाच्या इंडिको गाडीला समोरून आडवी लावली आणि मी चालवत असलेली स्विफ्ट गाडी इंडिगोच्या पाठीमागे लावून इंडिगो गाडी थांबवली. <laughs> आम्ही सर्वजण गाडीतून उतरलो. त्यावेळी सुधीर सांगळे याने दगडाने इंडिगो गाडीच्या ड्रायव्हरच्या साईडची काच दान खान फोडली. काचचा चक्काच. परंतु सरपंच संतोष देशमुख हा गाडी चालवत नसल्याचं दिसल्यावर मी गाडीच्या डाव्या बाजूचा समोरील दरवाजा उघडला. तेथे सरपंच देशमुख बसलेला होता. त्याला मी खेचून बाहेर काढलं. त्यावेळी माझ्या हातातील गॅस पाईपने मी त्याला मारले. प्रतीक घुले देशमुख बसलेला होता, त्याला मी खेचून बाहेर काढलं. प्रतीक घुलेच्या हातात लाकडी काठी, महेश केदारच्या हातात लोखंडी रॉड, जयराम चाटेच्या हातात कोयता, कृष्ण आंधळेच्या हातात क्लच वायरचं बंच व सुधीर सांगळेच्या हातात पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप अशी हत्यारे होती.
जयराम चाटे याने त्याच्या हातातील कोयत्याने इंडिको गाडीचा त्यानंतर आम्ही सरपंच देशमुखला मारहाण करून स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसलो व जयराम वगळता आम्ही सर्वजण स्कॉर्पिओ गाडीत बसलो व जयरामने स्विफ्ट गाडी घेतली. आम्ही दोघे गाड्या घेऊन गंगामाऊली साखर कारखान्याच्या पाठीमागे कच्च्या रस्त्याने टाकळी चिंचोली शिवारात आलो. त्या ठिकाणी दोन्ही गाड्या थांबवून सरपंच देशमुखला उघडा करून त्याला लाकडी काठी, पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकचा pipe, clutch wire, gas pipe अशा हत्यारांनी 2 तास मारहाण करत होता. त्या दरम्यान जयराम चाटेच्या मोबाईलवरून विष्णू चाटेचे माझे 2-3 वेळा बोलणे झाले. विष्णूने मला सांगितले की त्याला असा मारा, त्याला असा मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. त्यावेळी प्रतीक घुलेने पाठीवर झोपलेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या तोंडात आपल्या पॅन्टची जीप खाली करून लघवी केली. प्रतीक घुले यानेच पाठीवर झोपलेल्या सरपंच संतोष देशमुख याच्या छातीवर पळत येऊन दोन्ही पायानं उडी मारली. आम्ही 2 तास केलेल्या मारहाणीमुळं सरपंच निश्चित पडला होता. आम्ही स्विफ्ट गाडी तेथच सोडली. त्यानंतर मारहाण केलेल्या ठिकाणावरून संतोष देशमुखला स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन आम्ही कच्च्या रस्त्याने निघालो. दिवस असल्याने आम्ही काळेगाव शिरपूर शिव येथे एका तुरीच्या शेतात थांबलो आणि अंधार पडण्याची वाट पाहत होतो. तेथे जयराम चाटेला मी सांगितलं की सरपंचाला कपडे घाल. सरपंचाला कपडे जयरामने घातले. आम्ही आणखी अंधार होण्याची वाट पाहत होतो. थोडा अंधार झाल्यावर सरपंच संतोष देशमुख याला आम्ही स्कॉर्पिओ गाडीत घातलं. आम्ही सर्वजण त्या गाडीत बसलो. त्यानंतर सरपंच देशमुख याला दैठणा फाटा येथे रस्त्याच्या कडेला टाकून आम्ही वाशी गावाकडे स्कॉर्पिओ गाडीत बसून निघून गेलो. वाशी येथे पोलीस दिसल्यामुळं गाडी तिथंच सोडून आम्ही पळून गेलो.
असा जबाब दिला सुदर्शन घुलेने.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.